हॅलो, आजचा एक छोटासा मिनी Vlog करायचा आहे. याला कारण असं आहे की आज आमच्याकडे काही एक गोष्ट आली, काही पदार्थ आलेले आहेत आणि ते का आलेत हे तुम्हाला मी सांगू सांगू का?
का आले?
कारण मी ज्या कंपनीत काम करतो, म्हणजे जे मी सोशल नाटक करतो, स्ट्रीट प्ले करतो, तुम्ही माझ्या ब्लॉगमधनं बघत असता, त्या कंपनीने, ती गेल इंडिया कंपनीने आम्हाला काही पंधरा ऑगस्ट निमित्त गिफ्ट पाठवलेलं आहे, खाऊ. हे बघा, तर आम्ही आता उघडून बघतो खाऊ काय आहे आणि तुम्हाला सांगतो कसं आहे तो.
आम्ही उघडतो सई आणि मी. ये सई.
म्हणजे मी बघत राहणार. ओहो, स्टेपलर गेलेला आहे आणि हे आहे चिप्स, चिप्स आलेले आहेत, चांगल्या कंपनीचे आहेत.
दे गं हे.
आणि हे आहे, हे काय आहे?
मेथी पुरे असते.
मेथीपुरी, मेथीपुरी आहे ना नो. आणि हे आहे
यम्मी
चकली.
चकली. आणि हे काय?
लेमन गोळा.
लेमन गोळ्या,
वाव, आणि खजूरचे लाडू आहेत वाटतं.
खजूरचे लाडू
आणि हे बिस्किट आहेत, पण याचा चुरा झालेला आहे.
आणि चुरा आलेले बिस्किट्स. आपल्याला अजून दोन पॅकेट आहेत.
कसं या?
यम्मी
तुम्हाला सांगतो काय झालं, बेलापूरला ह्याचं ऑफिस आहे. आता बेलापूरहून कसं घेणार आम्ही, म्हणून आमचा एक आर्टिस्ट आहे सीताराम, त्याने बेलापूरहून कलेक्ट केले पाच सहा पॅकेट.
सीताराम.
हा, सहा पॅकेट कलेक्ट केले, त्याने स्वतः एक घेतला. लवकर त्याने सुरू केलं खायला. मला वाटलं मस्त आहे मस्त आहे, म्हणलं काय मस्त आहे बघूया तरी. मग आता मी कुर्ला स्टेशनला त्याला भेटलो, कारण माझी रिहर्सल होती. बेलापूरहून तो कुर्ल्याला आला, कुर्ल्यावरून मी ते कलेक्ट केलं. नंतर त्याच्यानंतर मी जोगेश्वरला आलो, आमचे जे मॅडम आहेत त्यांना दोन पॅकेट दिले त्यांचे. आणि त्याच्यानंतर आता तीन पॅकेट माझ्याकडे आहेत, जे आता परत तसं होणार आहे. उद्या मी एका आर्टिस्टला देणार आहे, लेडीला, तिचा मुलगा इथे काम करतो कांदिवलीमध्ये, आणि दुसऱ्या गावाला गेला तो येणार की मग त्याच्यानंतर त्याला मिळणार.
आया आया
अशी ही जी ट्रॅव्हल आहे या खाण्याची ती अशी झालेली आहे.
आया.
तर आम्ही आता चव बघतो कशी आहे ती.
याची चव मी बघितलेली आहे आधी, पण मला आवडते.
हो का, कसं आहे? मस्त मस्त, एक नंबर एक नंबर, वाह वाह.
एक नंबर कमर हलका हॅपी.
दुसरे बघूया आपण, दुसरे बघूया, दुसरे बघूया. तर आता चिप्स आम्ही खाल्लेले आहेत, छान आहे. बाकीच्या गोष्टी पण आम्ही बघतो कशा आहेत ते.
ये ना
अरे तुझी मम्मी कुठे गेली?
नवरून गेली.
मम्मी उडून गेली का? <laughs> काय माहिती कुठे गेली. बर, बाकीच्या गोष्टी फोडायच्यात पटापटा पटापटा. अयो, कोण आलं हे? हे काय? घरी आल्यानंतर बायको नवऱ्याला कसं खायला देते, जेवायला देते, हे मला जेवायला घरी आल्यावर त्यांना मी
अरे मग आता किती उशीर झाला, एवढा उशीर आलास ना.
हा नाटकाची प्रॅक्टिस माझी उशिरा संपली.
पहिला खाऊन घे.
हा, पहिले मी खाऊन घेतो.
आज डोसे बनवले आहेत आणि अं, बटाट्याची भाजी आणि सांबार.
डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी.
काय मला कळत नाही, दोन तीन ब्लॉगमध्ये असंच बोलली ती. जेव्हा जेव्हा डोसाची गोष्ट होती तेव्हा अशीच बोलते.
हे गाणं आहे.
गाणं आहे का? बरं, मी खातोय, जेवतो. पहिला आपण ना हे जे आणलेलं आहे ते चव कशी आहे याची बाकी ते बघूया. चिप्स तर छान आहेत, एकदम क्वालिटी आहे.
ठीक आहे, पट पटापट मी पण टेस्ट करून सांगते.
येस येस, पटापट सांग. चकली कशी आहे? कुरुम कुरुम कुरकुरीत चकली आहे.
मस्त कुरकुरीत आहे.
मी
येस, बघ टेस्ट करून.
वाव ना, नाही हिला नाही आवडली, पण हिच्या मम्मीला आवडली चटणी.
का ग? म्हणजे तिला येलो म्हणजे तिला भाजणीची आवडतात.
तिला भाजणीचे आवडतात, तिला हे नाही आवडत. मी जरा ताट साईडला ठेवतो दोन मिनिटं आणि हे सगळं टेस्ट करते. काढ ग हे लाडू, काढ ग लाडू, लाडू हा, काढ जरा एक मिनिट.
हे मेथी पुऱ्या, मेथी पुऱ्या
मेथी पुऱ्या, पुऱ्या पुऱ्या मेथी पुऱ्या पुऱ्या. आता कशा आहेत मेथी पुऱ्या?
चांगल्या.
वाव नाईस मेथी पुऱ्या, नाईस मेथी पुऱ्या.
याच्यावर कुठे लिहिलेलं नाहीये मेथी पुऱ्या आहेत म्हणून,
तिने हे केलं, अंदाज केला.
पण पण मेथी पुऱ्या तिला.
ओके मेथी पुऱ्या आहेत, नाईस. पुढे
हम्म खाऊन बघ.
हम्म वाव नाईस. आता लाडू,
लाडू आहेत
लाडू आहेत, लाडू लाडू लाडू
बापरे.
हे बघ.
एकदम तिळाचे आणि गुळाचे का ह्याचे आहेत.
नाही हे खजूर वगैरे. खाऊन बघ.
हम्म नाईस, मस्त.
तिला नाही आवडणार
आवडेल ना, नाही आवडेल ना.
नाही नको.
का?
हा म्हणतो बघ,
म्हणजे जे पौष्टिक असेल ना ते तिला आवडत नाही.
अप्रतिम आहे सगळी. जास्त खायचं नाही चिप्स, हा जास्त खायचं चिप्स.
मस्त लाडू.
आता राहिले बिस्किट्स, ते जरा फुटले, थोडं आलाय. तर बिस्किट आणि लेमन गोळ्या हे आम्ही नंतर खाणार आहे. पण एकंदरीत सगळं चविष्ट पदार्थ आहेत. आणि पंधरा ऑगस्ट निमित्त आम्हाला गेल इंडिया कंपनीने त्या मॅडमने आम्हाला जे दिलं त्याबद्दल खरंच मनापासून त्यांचे आभार मानणारच आहे मी. इथे पण आभार मानून ठेवतो, म्हणजे त्यांनी Vlog बघितलं तर त्यांना वाटावं की बाबा खरंच हे छान आम्ही देतो त्यांना,
आता हे असं बोलल्यावर ते म्हणते की अच्छा मी बघेन म्हणून तू बोललाय, म्हणजे खरोखर नाही बोलला.
बघतीलच ना. <laughs> चला तर आजचा हा Vlog, छोटा मिनी Vlog इथे संपवतो. असेच आम्हाला नको जास्त नको खायला, तो त्रास होतो.
हिला एवढं खायला नको.
तर अशा आम्ही दिवाळी, पंधरा ऑगस्ट जे वेगवेगळ्या जे जे विशेष दिवस असतात आम्हाला तिथे असे गिफ्ट खाण्याचे मिळत असतात. तर आपण पुढच्या वेळेस काय मिळतं हे तुम्हाला मी नवीन ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तुर्तास आम्ही आता हे खातो आणि ह्याचा आनंद लुटतो. चला.